शाळेची घंटा वाजली आणि जेवणाची सुट्टी झाली. सर्व मुले आपापले डबे उघडून खाऊ लागले. वर्गाच्या कोपऱ्यात बसलेला राजू मात्र शांतपणे हे सगळे पाहत होता. त्याच्या डब्यात नेहमीप्रमाणे काहीच नव्हते. त्याला भूक लागली होती, पण तो कोणालाही काही बोलत नव्हता. त्याच्या मित्रांचे डबे रंगीबेरंगी आणि स्वादिष्ट पदार्थांनी भरलेले होते. कुणी पोळी भाजी खात होते, तर कुणी शिरा किंवा लाडू. त्यांच्या हसण्या खेळण्याचा आवाज राजूच्या कानावर पडत होता, पण त्याचे लक्ष फक्त त्या डब्यांकडे होते. त्यालाही असे पदार्थ खाण्याची खूप इच्छा होती. एक मित्र त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, "राजू, तू खात का नाहीस?" राजूने फक्त स्मित केले. तेवढ्यात बाईंनी पाहिले की राजू काहीच खात नाहीये. त्यांनी त्याला जवळ बोलावले आणि आपल्या डब्यातील पोळी भाजी त्याला दिली. राजूच्या डोळ्यात पाणी आले. त्याने आनंदाने बाईंचे आभार मानले आणि पोटभर जेवला. त्या दिवशी त्याला शाळेचे जेवण खूपच गोड लागले.